आज मी माझ्या शेतात अशी शपथ घेतोय की जोपर्यंत बीजेपी सरकार असणार आहेत तोपर्यंत या शेतात पाय ठेवणार नाहीत, कधीच शेती करणार नाही, कधीच, जोपर्यंत बीजेपी सरकार असणार आहेत. नमस्कार माझ्या शेतकरी बापांनो, बघा हा माझा कुटार आहे आणि मी सोयाबीनची शेती केली, कापसाची पण शेती केली. शेकडो वर्षापासून माझा आजोबा, पंजोबा, माझा बाप आणि मी चार पिढ्या झाले कापसाची शेती केली, सोयाबीनची शेती केली. शंभर वर्षापासून माझ्या पंजोबापासून शेती केली, पण शेती काही वरी येऊ दिलं नाहीत. हा बघा, अडीच एकरमध्ये मी सोयाबीन टाकलं होतं, पंचावन्न हजार रुपये खर्च झाले आणि एक्केचाळीस हजार रुपये माझ्या सोयाबीनचा उत्पन्न झाले. पंधरा हजार रुपये नुकसान, उलट वर्षभर नुकसान, वर्ष गेलाय पूर्ण वाया. अरे माझ्या बाबाला मी मागच्या वर्षी सांगत होतो, बाबा शेती करायची नाही, शेती करून काही फायदा नाहीत, पण मानला नाहीत माझा बाप. माझा बाप म्हणे आपण शेतकरी आहो म्हणे, शेतकऱ्यांना शेती नाही केली तर काय करायचं, मग कोण करणार म्हणे शेती. म्या म्हटलं शेती करायची नाही, छोटं मोठं काहीतरी करू, दुसरा व्यवसाय करू, कुठेही काम करू, काहीतरी करायचे, पण शेती परवडत नाहीत. पण माझा बाप मानलाच नाहीत, मानलाच नाहीत. नाही म्हणे शेती करावाच लागेल, यावर्षी पीक होते म्हणे, यावर्षी एवढं पीक होईल आणि भावसुद्धा भेटेल म्हणे. पण कंडिशन शेवटी काही नाहीत, वर्ष वाया गेलंय, वर्ष वाया गेलंय, उलट नुकसान झालंय, पीक झालंय पण शेत या सरकारने भाव दिले नाहीत, या बीजेपी सरकारने. छत्तीसशे रुपये भाव, छत्तीसशे पन्नास रुपयाचा भाव दिले सोयाबीनला. अरे दोन हजार चौदा मध्ये सात हजार रुपये, आठ हजार रुपये भाव होतो सोयाबीनला, कापसाला सुद्धा सात आठ हजार रुपये भाव होतं, आणि आता निम्मे छत्तीसशे रुपये भाव. हा काय सरकार आहेत का? दहा वर्षा भाव वाढायला पाहिजे, अकरा बारा हजार रुपये तरी झालं पाहिजे होतं, पण असं नाही. सर्व सर्वांचे भाव सर्वांचे भाव वाढले, जे आपल्याला लागते त्या सर्वांचे भाव वाढले. कोणतेही तुम्ही वस्तू बघा त्यांचे वाढ वाढ भाव वाढले, पण आपल्या शेतकऱ्यांचे ना सोयाबीनचे भाव, ना तुरीचे भाव, ना कपा कापसाचे भाव, कोणाचेच भाव वाढले नाहीत, उलट कमी झालंय. काय करायचं या सरकारला, काय सांगायचं, काय सांगायचं काय? अरे भाव नाहीत, उत्पन्न नाहीत, काय करायचं काय शेतकरी? इकडे इकडे अतिवृष्टीने निसर्ग कोपतोय, हं? आणि हा सरकार सुद्धा मारतोय आपल्याला, हा सरकार सुद्धा. किती करायचं, किती करायचे शेती शेती शेतकरी शेतकरी या अपेक्षेने करतोय की यावर्षी उत्पन्न होईल, यावर्षी कर्ज फेडेल, पण तसं नाही. शेतकऱ्यांचे कधीच अच्छे दिन येणार नाहीत. हा मोदी साहेब सुद्धा शेतकऱ्यांचे अच्छे दिन येईल, सर्वांचे अच्छे दिन येईल म्हणे, पण कुठं आलंय अच्छे दिन? आज मी माझ्या शेतकरी बाप्पांना विनंती करतोय, अरे शेतीच्या मागे लागून आपलं जीवन व्यर्थ घालू नका, कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करू नका शेती शेती करून. अरे शेती सोडा, शेती सोडा, आत्महत्या करू नका, छोटं मोठं व्यवसाय करा, छोटं मोठं व्यवसाय करा. आज एक शेतकरी, एक मजूरदार किंवा एक छोटंसं एक मजूरदार, एक छोटंसं धंदा करणारा व्यक्ती आपल्यापेक्षा जास्त कमावतोय. दिवसाचे जर हजार रुपये कमवत असेल, एक हजार, तर आपल्यापेक्षा जास्त कमवलं एका दिवसात, जे आपण वर्षभरात कमवत कमवत नाहीत, उलट नुकसान करतोय. ते एक छोटा मोठा धंदा करणारा आपल्यापेक्षा जास्त कमवतोय. छोटा मोठा धंदा करा, व्यवसाय करा, काहीतरी करा, पण शेती करू नका बापानो, शेती करू नका. आज मी माझ्या शेतात अशी शपथ घेतोय की जोपर्यंत बीजेपी सरकार असणार आहेत तोपर्यंत या शेतात पाय ठेवणार नाहीत, कधीच शेती करणार नाही, कधीच, जोपर्यंत बीजेपी सरकार असणार आहेत. कारण माझ्या शेतकरी बापांनो, हा फडणवीस सरकार, हा मोदी सरकार कधीच शेतकऱ्यांचे अच्छे दिन आणणार नाहीत. कारण हा आपल्याला गरीबच ठेवणार, भिकारी ठेवणार आणि दोन दोन चार चार हजार रुपये देतोय आपल्याला. कारण दोन हजार रुपये आपल्या आभाळा एवढा वाटलं पाहिजे, कारण यांनी आपल्यावर उपकार केलंय, मोदींनी आपल्यावर उपकार केलंय, फडणवीसनी आपल्यावर उपकार केलंय, दोन हजार रुपये दिलंय असं म्हणेल हे. म्हणजे आपण भिकारी जर असलो तर दोन हजार आभाळा एवढा वाटेल. म्हणून आपल्याला भिकारी ठेवतोय हे जाणून बुजून, हा सरकार जाणून बुजून भिकारी ठेवतोय. म्हणून माझ्या शेतकरी बाप्पांनो, जोपर्यंत हा बीजेपी सरकार आहेत ना तोपर्यंत शेती करू नका. आणि जर तुम्हा तुमच्यात कंडच असेल शेती करायची तर बच्चू कडू सारख्या जे नेते तुमच्यासाठी लढतंय अशा नेत्यांना साथ द्या, शेतीसाठी जगा, शेतीसाठी, जातीसाठी नाहीत. कारण जातीवादावर हे तुम्हाला लढ लढवतंय आणि छोटे मोठे लाच देते, लाडकी बहीण सारखे छोटे मोठे पैसे देते इलेक्शन आल्यावर, आणि तुम्ही यांच्या मागे धावत जाताय आणि तुम्ही यांना वोट देताय. अरे जो तुमच्यासाठी झटतोय, जे जो शेतकऱ्यांसाठी झटतोय अशा नेत्यांना तुम्ही साथ द्या, अशा चांगल्या व्यक्तींना तुम्ही साथ द्या.